नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कला शिक्षण प्रसारण मंडळ मल्हारपेठ सावर्डे संचलित मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पणोरे, तालुका पन्हाळा या प्रशालेच्या मुख्याध्यापकपदी अमरसिंह सातापा संघर्षी यांची नेमणूक करण्यात आली. मुख्याध्यापक SV Patil यांच्या सेवानिवृत्तीनंतर रिक्त झालेल्या पदी त्यांची नेमणूक करण्यात आली. 26 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवा ज्येष्ठतेनुसार संस्थेने त्यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती केली आहे. यावेळी कला शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक चेअरमन मारुतीराव परितकर, कार्याध्यक्ष मंदार परितकर, प्राध्यापक PG Chougale, प्राध्यापक JD Patil, प्राध्यापक आकांक्षा अशोक पाटील, प्राध्यापक राजश्री चौगले, प्राध्यापक भाग्यश्री पाटील, प्राध्यापक SR Ubare, Bharti Pandav, Adikrao Ambatkar, YK Patne, Swapnali Mengane, Rajshri Patil, SM Chavan, CR Shendge, Prakash Patil, Arun Patil, Bhimrao Paritkar, Mahendra Patil, Uttam Satpute आदी उपस्थित होते. तसेच श्री लहू बाळा परितकर महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य संतोष कांबळे साखरीकर, प्रवीण पाटील, निवास कांबळे, अनिरुद्ध सातपुते, विनोद तडावळे, DS Patil, Raj Patil, Shridhar Sutar तसेच विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वागत केले. सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या, चालू घडामोडी, मनोरंजन, सामान्य ज्ञान वाढीसाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. आमचा संपर्क 9404018707.